Ambernath पालिकेनं सरत्या वर्षात मालमत्ता कराची तब्बल सत्त्याण्णव टक्के वसुली केली आहे, तर मागील थकबाकीपैकी पन्नास टक्के वसुली करण्यात आली आहे. यासाठी कर अधिकारी नरेंद्र संखे यांच्या नेतृत्वाखाली मागील तीन महिने शनिवार आणि रविवारही अविरतपणे कर विभागाचे कर्मचारी काम करत होते. Ambernath पालिकेच्या उत्पादनाचा मालमत्ता कर हा प्रमुख स्रोत आहे. यंदा मागील थकबाकी आणि चालू वर्षाची मागणी मिळून एकूण नव्याण्णव कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये इतकी मालमत्ता कराची मागणी होती. त्यात चालू वर्षाची मागणी एकावन्न कोटी एक्क्याऐंशी लाख तर मागील थकबाकी अठ्ठेचाळीस कोटी सतरा लाख इतकी होती. यापैकी एकतीस मार्च पर्यंत चालू वर्षाची पन्नास कोटी तेरा लाख म्हणजे सत्त्याण्णव टक्के वसुली करण्यात आली आहे. तर मागील थकबाकीपैकी तेवीस कोटी शहाण्णव लाख म्हणजे सुमारे पन्नास टक्के वसुली करण्यात आली आहे. मागील थकबाकी वसूल करण्यासाठी पालिकेकडून जप्तीची मोहीम राबवत तब्बल ऐंशी ते नव्वद वाणिज्यिक मालमत्ता सील करण्यात आल्या. याशिवाय कर वसुलीसाठी सुमारे एकशे पंचवीस कॅम्प चालवत तसंच घरोघरी जात मोहीम राबवण्यात आली. शनिवार आणि रविवार सुट्टी असतानाही कर विभागाचे कर्मचारी अखंडितपणे काम करत होते. त्यामुळे चालू वर्षात तब्बल सत्त्याण्णव टक्के कर वसुली करण्यासोबतच मागच्या थकबाकीपैकीही पन्नास टक्के कर वसुली करण्यात पालिकेला यश आलंय. यासाठी मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांचे कर अधिकारी नरेंद्र संखे यांनी विशेष आभार मानलेत.
अ, गेल्या चार महिन्यापासून आम्ही कर्मचाऱ्याची मागणी करत होतो, परंतु आम्हाला कर्मचाऱ्याची मागणी केल्यानुसार कर्मचारी दिले गेले नाही. परंतु मान्य अ, मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी कार्यभार सांभाळला. सांभाळल्यानंतर त्याने दुसऱ्याच दिवशी आमची आढावा मिटिंग घेतली. आढावा मिटिंग दिल्या घेतल्यानंतर ताबडतोब आम्हाला वीस ते पंचवीस कर्मचारी त्यांनी त्वरित दिले. वीस ते पंचवीस कर्मचारी दिल्यामुळे आम्हाला वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी खूप मदत झाली. आम्ही या शहरामध्ये जेवढे पण इंडस्ट्रीज एरिया आहे आणि वाणिज्य गाड्या आहेत यांना कमीत कमी सत्तर ते ऐंशी लोकांना सील मारलं. या सील मारण्याचा उद्देश एकच झाला की शहरामध्ये वातावरण झालं की बाबा नगरपालिका योग्य ती कारवाई करते, नियमोचित कारवाई करते. त्यामुळे बऱ्याचशा लोकांनी जागेवरती चेक दिले आणि वसुलीचे उद्दिष्ट आम्ही पूर्ण करू शकलो. आणखी माझा महिला कर्मचारी वर्ग आहे, हे गेल्या तीन महिन्यापासून नव्वद दिवस शनिवार रविवारी एकही दिवस सुट्टी न घेता त्याने शहरामध्ये कमी शंभर ते सव्वाशे कॅम्प लावून घरोघरी जाऊन कॅम्प लावून आणि घरोघरी जाऊन वसुली केलेली आहे. म्हणून त्यांचंही मी विशेष कौतुक करेन.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.